नमस्कार. संध्याकाळच्या कविता यामधली जो चंद्रधून भाग 2 आहे त्याच्यातली क्रमांक 3ची माहेर नावाची कविता आपण आज बघणार आहोत. चाफ्याच्या झाडापाशी अंधार जसा गंधार निनादत येतो, माहेर निळे कोणाचे चोळीत दुधाचा थेंब जसा तळमळतो. माहेर तुला नसताना ओटीत तुझ्या मी कसा भरावा वारा, दुःखाचा जन्म घराये आभाळ सोडता घुंगुर बनतो तारा. वैराण दिशांचा जोग चांदणे नदीच्या पाण्यावर निजलेले, तव हात उडोनी जाती जे ओल फुटाया तूच स्तनांवर धरले. शिल्पांत खंड स्मरणाचा निस्संग जोडीशी क्षितिज कशाला भगवे, हे जरी मिटे प्राणाने सांतांतून अवधे अस्त घेऊनी उगवे. आता याचं आपण पहिलं कडवं बघू. पहिलं कडवं काय आहे? चाफ्याच्या झाडापाशी अंधार जसा गंधार निनादत येतो. तर आता इथे चाफ्याचं झाड जे आहे ते सात्विकतेचं प्रतीक आपल्याला दिसतंय. मग जेव्हा संध्याकाळी या झाडापाशी अंधार दाटतो तेव्हा कवीला तो नुसता अंधार किंवा नुसता काळोख वाटत नाही, तर तो गंधार रागातल्या एखाद्या निनादासारखा भासतो. गंधार निनादत येतो, गंधार रागातल्या एखाद्या सुरावटीसारखा तो कवीला भासतो. मग या वातावरणात कवीला असा प्रश्न पडतो की निळं माहेर कोणाचं आहे? तर निळा हा रंग अथांगतेचा किंवा ईश्वरी जाणीवेचा रंग आहे ह्या कवितेमध्ये. तर मग शेवटची ओळ अशी आहे की चोळीत दुधाचा थेंब जसा तळमळतो, म्हणजे मातृत्व असूनही बाळ जवळ नाहीये. मातृत्व आहे, दूध येतंय, पण बाळाची तळमळ आहे. तर ही जी आईची वेदना आहे ती आईच्या शरीरावर तळमळतीये, कारण की हे दूध घेण्यासाठी बाळ तिचं तिथे नाहीये. म्हणजे माहेर नसलेल्या एका अनाथपणाचं किंवा अपूर्ण मातृत्वाचं चित्र आपल्याला यातनं जाणवतं. जसं आता माहेर म्हटलं तर आपल्याला काय आठवतं, तर साधारणपणे माहेर म्हणजे बालपण किंवा लग्न झालेल्या स्त्रीचं बालपण आणि तिची आई, आई वडील, घर असं. पण जेव्हा ग्रेसांच्या कवितेतलं माहेर आहे तर ती एक वेदना म्हणून इथे समोर आली आहे. पुढचं कडवं बघू. माहेर तुला नसताना ओटीत तुझ्या मी कसा भरावा वारा. म्हणजे कवी त्या स्त्रीला विचारतोय किंवा स्वतःच्या त्या जाणीवेला विचारतोय की जर तुला हक्काचं माहेरच नाहीये तर मी तुझ्या ओटीमध्ये कशाची भर टाकू. ओटी भरणं म्हणजे काय की सुवासिनीचं किंवा मातृत्वाचं लक्षण आहे, पण इथे भरण्यासाठी काहीच नाहीये, तर एक पोकळी आहे, एक वारा आहे. दुःखाचा जन्म घराये आभाळ सोडता घुंगूर बनतो तारा. मग कवी असं म्हणतात की तू दुःखाला स्वतःचं अपत्य मानून घे, तू दुःखाला स्वतःचं बाळ मान.
दुःखाला स्वतःचे अपत्य मान. आणि ज्याप्रमाणे एखादा तारा आभाळ सोडून खाली येतो तेव्हा जसा तो घुंगूर बनून वाजतो, तसं तुझं दुःख जेव्हा तुझ्या आयुष्यात येईल तेव्हा त्यातूनच एक प्रकारची संगीतमय निर्मिती होईल. तर या दुःखालाच आपलं मानणं हा जगण्याचा अर्थ आहे, अशा पद्धतीने कवी सांगतायत. वैराण दिशांचा जोग चांदणे नदीच्या पाण्यावर निजलेले. म्हणजे काय की आजूबाजूला दिशा वैराण आहेत आणि कवीला या जगाचा संन्यास घ्यावासा वाटतोय. सगळीकडे वैराण दिशा आहेत, कवीला संन्यास घ्यावासा वाटतोय. नदीच्या शांत पाण्यावरती चांदणं पडलंय, चांदणे नदीच्या पाण्यावर निजलेले. मग अशा शांत वेळेला काय होतंय, तव हात उडोनी जाती जे ऊल फुटाया तूच स्तनांवर धरले. म्हणजे अशा शांत वेळेला तुझे हात म्हणजे त्या नायिकेचे हात हवेत उडतायत, जसं की ते हात त्या बाळाला शोधतायत दूध पाजण्यासाठी, ओल फुटाया. म्हणजे जेव्हा त्या स्त्रीनी बाळाला जवळ धरलं होतं तसं आता तिचे हात त्या बाळाला शोधतायत जे तू आधी धरले होते. पण हे हात रिकामे आहेत, पण त्या हातांना त्या स्पर्शाची जाणीव आहे. म्हणजे एका एकाकीपणाचं किंवा रिक्ततेचं चित्रण आहे. शिल्पात खंड स्मरणाचा निस्संग जोडीशी क्षितिज कशाला भगवे. म्हणजे स्मृतींचा एक मोठा खंड एखाद्या शिल्पासारखा मनात कोरला गेलाय. शिल्पांत खंड स्मरणाचा, मनामध्ये कोरल्या गेलेला आठवणींचा, स्मृतींचा खंड. मग निस्संग जोडीशी क्षितिज कशाला भगवे म्हणजे आता तू एकटी आहेस, तू आता निस्संग आहेस, एकाकी आहेस, मग या विरहाच्या क्षणी तू क्षितिज कशाला शोधतेस? जरी हा देह किंवा म्हणजे जरी हा देह हा अनुभव प्राणाने मिटला आहे तरी ते संपत नाहीये. जरी मिटे प्राणाने, जरी प्राण जरी गेला तरी ही जी वेदना आहे ती संपत नाहीये. मग सांत म्हणजे काय? सांतांतून, सांत म्हणजे मर्यादित. मग जे सांत आहे त्यातूनच पुन्हा एक नवीन अस्तित्व जन्म घेतं. सांतातून अवधे अस्त घेऊन उगवे, उगवे म्हणजे जन्म घेतं. तर जसा सूर्य अस्त पावतो आणि उगवतो तसं तुझं दुःख किंवा तुझं हे माहेर पुन्हा नव्याने कुठल्या तरी रूपात समोर येईल. तर हा विरह, हे दुःख कशाचा अंत नसून एका नव्या सुरुवातीचा उगम आहे.
म्हणजे इतकं आर्त दुःख पहिल्या तीन कडव्यातमधनं कवीने सांगितलंय आणि शेवटी ते असं म्हणतायत की जरी हे दुःख आहे तरी हा जो अंत आहे तो नव्या सुरुवातीचा उगम आहे. ठीक आहे. मग ग्रेस यांच्या मते हे जे माहेर आहे ते फक्त आईचं घर किंवा आई वडिलांचं घर नाही आहे, तर ती एक हरवलेली शरणभूमी आहे. मग दुधाचा जो तळमळणारा थेंब आहे किंवा आभाळ सोडणारा तारा आहे, या सगळ्या प्रतिमातनं कवी अपूर्ण इच्छा आणि अपार दुःख यांचं आपल्यासमोर एक शिल्प उभं करतात. मग ही कविता आपल्याला असं सांगते की जिथे सगळं काही संपतं तिथनं पुन्हा एक नवीन अस्तित्व अस्त घेऊन उगवतं. ठीक आहे, तर हा या कवितेचा अर्थ होता. धन्यवाद.